संत रोहिदास महाराज यांची जयंती तुगाव येथे उत्साहात साजरी. प्रतिनिधी रशीद मुजावर, तुगाव, तारीख 13. येथे दिनांक 12 फेब्रुवारी रोजी संत रोहिदास महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी संत रोहिदास महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, शेख मेवली दर्गा, महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी सरपंच दीपक भैया जोमदे, उपसरपंच संजय बिराजदार, सदस्य मोहन शिंदे, हरिबापू माने, गणेश माने, तंटामुक्त अध्यक्ष विकास बिराजदार, माजी सरपंच सुनील मुळे, सदस्य रशीद मुजावर, संजय मुळे, बालाजी जामगे, उल्हास भोसले, शंकर कांबळे, तानाजी हराळिया, तानाजी सुरवशे, मल्हारी नरसुरे, प्रकाश नरसुरे, शुभम सुरवशे, बंडू सुरवशे, सचिन कांबळे, गजेंद्र कांबळे, सौरभ वाघमारे, शिवाजी सुरवशे, सतीश कांबळे, छत्रपती शिवाजी महाराज ग्रुप, चर्मकार समाज, सर्वधर्म समभाव ग्रुप तुगावमधील सर्व गावकरी उपस्थित होते. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आला होता. नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.